इकडे आकार तिकडे आकार, आकार दिसतात सगळीकडे. काय बरं असतील नाव आमची, ओळखा पाहू घालतो कोडे. तीन बाजू कोन तीन, मोजून बघूया एक दोन तीन. काय बरं आहे माझं नाव, दिसतोय का कुठे शोधा की राव. बरोबर, मी आहे त्रिकोण. जसे हिरवेगार डोंगर, जसं घराचं छप्पर, जसा आईस्क्रीमचा कोन, जसं केकचा तुकडा. इकडे आकार तिकडे आकार, आकार दिसतात सगळीकडे. काय बरं असतील नाव आमची, ओळखा पाहू घालतो कोडे. सारख्या बाजू काटकोन चार, मोजूया एक दोन तीन चार. काय बरं आहे माझं नाव, दिसतोय का कुठे शोधा की राव. बरोबर, मी आहे चौरस. जसा कॅरमचा बोर्ड, जसा बुद्धिबळाचा पट, जशी गुबगुबीत उशी, जसं खिशातला रुमाल. इकडे आकार तिकडे आकार, आकार दिसतात सगळीकडे. काय बरं असतील नाव आमची, ओळखा पाहू घालतो कोडे. नाही कोणी बाजू गोल, चढता उतरता जातो तोल. काय बरं आहे माझं नाव, दिसतोय का कुठे शोधा की राव. शाब्बास, मी आहे वर्तुळ. जसं सायकलचं चाक, जशी हातातली बांगडी, जसं भिंतीवरचं घड्याळ, जशी गरम गरम पुरी. इकडे आकार तिकडे आकार, आकार दिसतात सगळीकडे. काय बरं असतील नाव आमची, ओळखा पाहू घालतो कोडे. बाजू चार निकाटकोन चार, विरुद्ध बाजू एक समान. काय बरं आहे माझं नाव, दिसतोय का कुठे शोधा की राव. शाब्बास, मी आहे आयत. जशी अभ्यासाची पाटी, जसं पुस्तक आणि वही, जसा दरवाजा आणि खिडकी, जसा मोबाईल आणि टीव्ही. इकडे आकार तिकडे आकार, आम्ही आहोत सगळीकडे. शोधून तरी पहा एकदा, लपलोय आम्ही चोहीकडे. चिऊकाऊची गाणी ऐकूही शकता.